आपण बघतोय आज T20 world कपचा अंतिम सामना होणार आहे. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका अशी लढत होणार आहे आणि यावेळेला दक्षिण आफ्रिकेला नमवून दुसऱ्यांदा T20 world cup जिंकण्याची संधी टीम इंडियाला आहे आणि त्यामुळे रोहित सेना सज्ज झाली आहे. दक्षिण आफ्रिकेनं आजवरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच विश्वचषकाची फायनल गाठली आहे, तर भारतानं T20 विश्वचषकाच्या फायनलमध्ये धडक मारण्याची तिसरी वेळ आहे. 2007 साली भारतानं पाकिस्तानला हरवून विश्वचषकावर आपलं नाव कोरलं होतं आणि त्यानंतर 2014 सालच्या T20 विश्वचषकात भारताला फायनलमध्ये श्रीलंकेकडून हार स्वीकारावी लागली होती. आता भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेसोबत होत आहे. भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सामन्याला सुरुवात होणार आहे. Rohit Sharma च्या नेतृत्वातील टीम इंडिया 11 वर्षांचा चषकाचा दुष्काळ संपवण्यासाठी मैदानात उतरणार आहे. आपण बघतोय आजची मॅच धमाकेदार होणार आहे. भारतीय संघाला सगळे शुभेच्छा देत आहेत. आपल्यासोबत क्रिकेट समालोचक चैतन्य संत सुद्धा आहे. चैतन्य, स्वागत आहे. उत्सुकता सगळ्यांनाच आहे. या सगळ्यामध्ये भारतीय संघाला तर आपल्या शुभेच्छा आहेतच, मात्र आज जो अंतिम सामना होणार आहे याबद्दल याची जी वैशिष्ट्ये काय आहेत किंवा काय उत्सुकता आहे, पिचचं काय सध्याची परिस्थिती आहे, पावसाची काय परिस्थिती आहे, काय सांगशील सध्याचं तिथलं वातावरण?
नमस्कार. पहिले म्हणजे पुन्हा एकदा आपण फायनलमध्ये आलेलो आहोत.
अगदी
प्रथमच असं झालं आहे की एका वर्षात आपण 3 फायनल खेळतोय.
बिलकुल.
आपला 50 ओव्हर वर्ल्ड कपही फायनल होता, पण टेस्ट मॅचच्या सिरीजमध्ये सुद्धा आपण फायनलमध्ये होतो. आता सुद्धा फायनलचा सामना आलेला आहे. पण प्रश्न असा आहे की आज हा विजय झालाच पाहिजे.
अगदी
आणि खेळपट्टीकडे जर लक्ष दिलं तर खेळपट्टी कशी असणार आहे आपल्याला काही आयडिया नाही आहे, कारण ह्या मैदानावर सामने तर झालेले आहेत पण ही खेळपट्टी जास्त यूज झालेली नाही आहे आणि पावसाचंही सावट आहे, त्यामुळे पाऊस आला तर अजूनही प्रॉब्लेम होऊ शकतात.
बरोबर. बरोबर.
पण सहसा सध्या आपण म्हणतोय 7:30ला जो टॉस होणार आहे तो महत्वाचा ठरेल. टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी जर आपण स्वीकारली तर फायदा होऊ शकतो.
अगदी.
म्हणजे पाऊस जरी आला तरी नंतर DLS method implement झाल्यानंतर सुद्धा टार्गेट काय आहे तसा आपल्याकडे तो ॲडव्हान्टेज राहतो.
अगदी चैतन्य, तुझ्यासोबत अजून बोलायचं सुद्धा आहे. आपण बघतोय टीम इंडियाला देशभरातून शुभेच्छा मिळत आहेत, त्यामध्ये पुण्यातल्या चिमुरड्या क्रिकेटरचा सुद्धा समावेश आहे. क्रिकेट प्रेमींना या सामन्याबद्दल काय वाटतंय ते जाणून घेतले आमच्या पुण्याचे प्रतिनिधी निलेश खरमर यांनी.
एकूणच या गोष्टीवर आपण बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत कोच सर. काय सांगताल, खरं तर ही भारतासाठी एक चांगली संधी म्हणता येईल?
एकदम चांगल्यापैकी संधी आहे. आत्ता आपल्यामध्ये रोहित आणि Virat Kohli हे जर खेळले तर आपण मॅच जिंकू शकतो आणि बॉलिंगमध्ये बुमरा आणि कुणालनी जर बॉलिंग केली तर आपण ही मॅच जिंकू शकतो 2020ची.
बरोबर. आपण जर बघितलं तर इतिहासामध्ये भारत हा नेहमीच ऑस्ट्रेलियाला, दक्षिण आफ्रिका आहे त्याला हरवण्यात अग्रेसिव्ह राहिलेला आहे. 24 सामन्यांपैकी 11 सामने हे भारताने हरवलेले आहेत. तर नेमका ह्या हिस्ट्री काय असेल आणि आपलं पारडं जड कसं असू शकतं?
पारडं म्हणजे आपली बॅटिंगला एकदम बॅटिंग आपल्या चांगल्यापैकी आहे. जर बॅटिंगला विकेटवर थांबले की अक्षरशः रन होतील आपले आणि आत्ता कमीत कमी 200 रन झाले तर आपण इंडिया ही मॅच जिंकू शकतो.
पण ते जे ग्राउंड आहे ते बॉलिंग ग्राउंड आहे का बॅटिंगसाठी ग्राउंड?
आता ते तिथं टॉसवर आहे.
कारण पाऊस तिथं पडतोय आता.
पाऊस आहे, पाऊस पडला की ग्राउंड ओलला असणार आहे. तर आपण जर टॉस जिंकला तर आपण फिल्डिंग घेणार आहोत.
मुलांना तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकलं पाहिजे?
इंडिया.
इंडिया जिंकेल.
इंडिया जीतेगा.
एकूणच जर पाहिलं तर हा जो सामना आहे तो पाहण्यासाठी आणि ती मॅच नक्की काय होईल हे पाहण्यासाठी आता उत्सुकता वाढलेली आहे. काही वेळातच हा सामना सुरू होईल. निलेश करमरे, झी मीडिया.
आपण बघतोय सगळ्यांनाच उत्सुकता आहे, लहानगे सुद्धा शुभेच्छा चैतन्य देताना आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये भारतीय टीमच्या जमेच्या बाजू खूप आहेत. आपण जर बघितलं आताच Rohit Sharma नुकताच फॉर्ममध्ये परतलेला आहे. Virat Kohli ला फॉर्म नाही पण बाकी सगळी टीम जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. काय सांगशील?
आणि महत्वाचं हे म्हणजे Virat Kohli रन्स नाही करत आहे तरीही आपण जिंकतोय.
बिलकुल.
म्हणजे विचार केला जर Virat Kohli आज चालला, बिग मॅच प्लेअर कोण तर किंग कोहली. किंग कोहली जर आज चालला तर मग काही खरं नाही साऊथ आफ्रिकेचं. Rohit Sharma चांगली कामगिरी करतोय, हार्दिक पंड्याची बॅट चांगलीच बोलतीये, शिवम दुबे सुद्धा ज्या नंबरला येतोय तिकडनं रन्स करणं जरासं अवघड असतं तरी तो 20-25 धावा करतोय.
अगदी
आणि सूर्यादादा तर आहेच, तो सुद्धा चांगल्या फॉर्ममध्ये आहे.
अगदी
त्यामुळे जमेची बाब तर सगळीच आहे ती भारतीय बॅटिंगसाठी. बॉलिंग सुद्धा चांगलीच चालली आहे, जसप्रीत बुमराचे यॉर्कर्स चांगले पडतायत. हार्दिक पंड्या बॉलिंग म्हणून अजूनही नवीन बॉलनी तेवढा यूज त्याला केलेला नाहीये, त्यामुळे तो सुद्धा विकल्प अजून भारताकडे आहे. कुलदीप यादव, अक्षर पटेल, त्यामुळे पॉझिटिव्ह हे सगळे भारताचेच आहेत सध्या.
अगदी चैतन्य, आपण बघतोय आता सेलिब्रेशनची तयारी आपल्याला करायला पाहिजे. तुम्ही असेच थांबा, कारण आपण बघतोय की देशभरामध्ये, राज्यभरामध्ये उत्साह आहे, देशभरामध्ये उत्साह पाहायला मिळतोय. आजच्या T20 world कपमध्ये टीम इंडिया आज बाजी मारणार असं म्हणतायत mumbai च्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथले प्रॅक्टिस करणारे क्रिकेटर. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी सुरभी यांनी.
आपण सध्या शिवाजी पार्कात आहोत. आपल्यासोबत टीम इंडियाचे चाहते आहेत. एकंदरीत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत ते आपण जाणून घेऊया. काय वाटतं, कशी खेळेल आज टीम इंडिया?
इंडिया आज पूर्ण डॉमिनेटिंग करेल साऊथ आफ्रिकेला. आपण ही मॅच एकदम वन साईड जिंकू असं मला वाटतं.
टीम इंडियाकडे स्ट्रॉंग पॉईंट म्हणजे त्यांचे बॉलर्स, की बॉलर्स कुलदीप यादव आणि अक्षर पटेल, हेच दोघं आपल्याला मॅच जिंकवू शकतात.
विराटचा फॉर्म बघता त्याला वन डाऊन उतरवावं की टीम इंडियाच्या प्लेइंग इलेव्हन काही बदल करावे का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्याच्यामध्ये काही बदल करायची गरज नाही आहे, कारण का त्याने परफॉर्मन्स तो देणारच फायनलला तो, त्यात काही प्रॉब्लेमच नाही आहे त्याच्यामध्ये. कारण का त्याच्यामध्ये वन डाऊन देऊन त्याला काही फायदा नाही आहे. तो ओपनिंगच बेस्ट आहे तो रोहित बरोबर खेळणारा.
मग आज विराट कशी कामगिरी करेल?
आज मला वाटते तो ज्याप्रमाणे खेळेल म्हणजे उत्तम कामगिरी तोच करेल आणि मॅन ऑफ the match पण तोच होईल.
की पॉईंट आपले मेन फिरकी गोलंदाज आहेत, ते आपली कामगिरी नक्कीच चोख करतायत आणि करतील आता.
सगळे उत्सुक आहेत, टीम इंडियाचे जे चाहते आहेत ते सर्वजण उत्सुक आहेत. टीम इंडिया जिंकणार असा एकंदरीतच सर्वांचा जो आहे तो कल आहे. त्यामुळे टीम इंडिया जिंकणार की नाही हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सुरभी जगदीश, mumbai.
Zee 24 taas.